अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे सात दिवसीय पारायण कसे करावे, पूजा कशी मांडावी, पारायण कधीपासून सुरुवात करावी, संकल्प कसा सोडवावा, उद्यापन कसे करावे, या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराजांच्या भक्तीला सेवेला वेळेचं बंधन नाही. आपण जेवढी स्वामींची सेवा करू तेवढे फळ आपल्याला स्वामी देतात. स्वामींची भक्ती भक्तांनी फक्त मनोभावे करावे असे स्वामीला वाटते. आपल्याकडे काहीच नसले तरी चालेल. तसाही स्वामींना देखावा अट्टहास अजिबातच आवडत नाही. स्वामी चरित्र या ग्रंथात स्वामी लीलांची सर्व माहिती आहे. संपूर्ण ग्रंथ वाचल्यानंतर स्वामींचे संपूर्ण व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभे राहते. स्वामी चरित्र पारायण केल्याने आपले मन शुद्ध होते आणि आपल्या सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग मिळतो. आता हे सात दिवसाचे पारायण कसे करायचे, त्याची पूजा मांडणी कशी करायची, तुम्ही सात, अकरा, एकवीस दिवसाचे पारायण करू शकता. तुम्ही कितीही दिवसाचे पारायण केले तरी त्याची पूजा मांडणी तीच रा असणार आहे. दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला या ग्रंथाचा एक अध्याय तरी वाचावा किंवा रोज एक अध्याय वाचला तरी चालेल. आता सात दिवसाचे पारायण करत असताना तुम्हाला रोज तीन अध्याय वाचायचे आहेत. जर तुम्हाला स्वामी चरित्राचे सात पारायणे करायचे असतील तर रोज आपल्याला एकवीस अध्याय वाचायचे आहेत. असे एकवीस पारायणे, अकरा पारायणे किंवा एकशे आठ पारायणे देखील तुम्ही करू शकता. आता पारायण तुम्ही कोणत्याही वेळी करू शकता. पारायण आपल्याला फक्त शांतचित्तेने व मनोभावे करायचं आहे. पारायण करताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. पारायण तुम्हाला गुरुवारी चालू करायचं आहे. पारायणाची मांडणी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायची आहे. स्वामीचा फोटो किंवा मूर्ती घ्यावी, एक पाट मांडून घ्यावा. मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करा. एक नारळ, खडीसाखर व काही पैसे ठेवून घ्या. कळस देखील तुम्ही मांडू शकता किंवा एक लोटा भरून पाणी स्वामी पुढे नक्की ठेवावे. पोथीची पूजा तुम्हाला रोज करायची आहे. पारायण दरम्यान स्वामीला रोज नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. रोज स्वामीची आरती देखील करायची आहे. स्वामीला एक तुपाचा दिवा देखील लावून घ्यायचा आहे. आपण जो स्वयंपाक करतो तो नैवेद्य दाखवला तरी चालेल. पोथी वाचायच्या आधी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि एक माळ जपाची करायची आहे व नंतरच तुम्हाला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. एकदा तरी स्वामींना स्वामीचे आवडणारे बेसनाचे लाडू किंवा व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आठव्या दिवशी तुम्हाला स्वामीच्या केंद्रात जायचं आहे. आपण ठेवलेला नारळ, खडीसाखर व पैसे घेऊन जा व स्वामी चरणी अर्पण करा व स्वामीला आपली इच्छा सांगा.
तुमची इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करतील. हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. पारायण करताना आता कोणते कोणते नियम धर्म पाळायचे ते मी सांगते. पारायण करताना आपल्याला मांसाहार नाही करायचा. या दरम्यान घरातल्या दुसऱ्या व्यक्तीने मांसाहार केला तरी चालेल, फक्त आपण जो व्यक्ती पारायण करतो त्याने मांसाहार बिलकुल नाही करायचा. आता पारायणच्या दरम्यान ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला नाही नाही करता आले तरी चालेल. आता पारायणाच्या दरम्यान तुम्हाला उपवास नाही करायचा आणि घरामध्ये मांसाहार करू नये याची देखील तुम्हाला काळजी करायची घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.